I न्यूज.
शिक्षण ही निरंतर चालणारी प्रक्रिया असून शिक्षणामुळेच माणसाला स्वतंत्रपणे आणि मुक्तपणे जीवन जगण्याचे धाडस प्राप्त होते. म्हणूनच विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या प्रक्रियेतील नवनवीन संकल्पना आत्मसात करून आपले जीवन समृद्ध करण्याचा चंग बांधला आहे. त्यात मुलींची संख्या अधिक दिसत आहे. सटाणा येथील जिजामाता गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची माजी विद्यार्थिनी प्राध्यापक शीतल शांताराम पाटील यांनी डॉक्टरेट पदवी घेऊन सटाणा शहरासह तालुक्याचे नाव रोशन केले आहे. सटाणा वन विभागातील दिवंगत लेखापाल एस डी पाटील यांची कन्या शीतल हिचे दहावी पर्यंतचे शिक्षण जिजामाता गर्ल्स हायस्कूलमध्ये तर बारावी पर्यंतचे शिक्षण सटाणा महाविद्यालयात झाले. पुढील अभियांत्रिकी शिक्षण पुणे येथे झाल्यानंतर आज त्या मुंबई येथील डी वाय पाटील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. मनुष्य सतत शिक्षणाच्या प्रवाहात असतो. शिक्षणाला शेवट कुठेच नसल्याने शीतल पाटील यांनीही आपले शिक्षण पुढे चालूच ठेवण्याचा निर्धार केला आणि पुढे त्यांनी मुंबई येथील वीरमाता जिजाबाई इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी विद्यापीठातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या शाखेमध्ये डॉक्टरेट पदवी प्राप्त केली. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या उपस्थितीत झालेल्या पदवीदान समारंभात त्यांना डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली. ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील शीतल पाटीलने आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर शिक्षण क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतल्याने त्यांच्यासोबत शिकणाऱ्या जिजामाता गर्ल्स हायस्कूलमधील माजी विद्यार्थिनी व शिक्षकांनी त्यांचे कौतुक केले आहे.
I News.